आवाज महाराष्ट्राचा शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचा एकत्रित विजयी मेळावा होणार आहे या संदर्भामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली है। उद्या मनपा स्थानिक आहे प्रत्येक अँगलने स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यातून काही फायदा उठवता येईल का विजयोत्सव साजरा केला तर त्यातून काही वातावरण निर्मिती होईल का असा त्यांचा आराखडा असू शकतो असं अजित पवार म्हणाले आहेत प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिलेला आहे कुणाला कुठं जायचं आणि कुठं काय करायचं त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या उद्याचं भवियाचं भवितव्य काय आहे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी त्यांचा निर्णय घेतलेला आहे प्रत्येकाला आपापला निर्णय घेण्याची मुभा आहे आणि हे आज नाही जसं देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे तसं वेगवेगळे राजकीय पक्ष काम करतात काही सत्तेवर असतात काही विरोधी पक्षात असतात आणि त्या पद्धतीने काम चाललेलं काय ती काळजी करू नका ते जबाबदारी आमची आहे आम्ही त्याच्यातून कसा मार्ग काढायचा जे काही सूत्र ठरवून दिलेलं आहे त्या सूत्राच्या बाहेर न जाऊन देता आर्थिक शिस्त कशी राहील हा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू आपण काही काळजी करूया हिंदी सक्तीकरणाच्या संदर्भात तुम्ही म्हंटलेला की आंदोलनाची वेळ येऊन देणार नाही आणि जी आर मात्र रद्द झाला परंतु आता था दोन ठाकरे बंधू एकाच मंचावरती विजयी सभा करण्याकरता येणार आहेत याकडे या दृष्टिकोनातून कसं उद्याच्याला प्रत्येकाला अधिकार आहे आज आंदोलन कशाचं होणार होतं पाच तारखेला की ते थांबवावं म्हणून जी आर रद्द केला मुख्यमंत्र्यांनी ते थांबलेलं आहे आता पहिल्यांदा त्यांनी डिक्लेअर केलं की बा आम्ही काही काढणार नाही पुन्हा काही त्यांचे काय ह्या अशा प्रकारच्या गोष्टी ना प्रत्येकजण त्याच्यामध्ये राजकीय अँगलने बघतो उद्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहे उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे मग त्याच्यातून आपल्याला ह्याचा काही फायदा उठवता येईल का त्याच्यातून आता ह्यांनी जर रद्द केलं तर मग गप्प बसलं तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही म्हणून विजयोत्सव साजरा केला तर त्याच्यातनं काहीतरी वातावरण निर्मिती करता येईल का असा काही आराखडे त्यांचा असेल त्याच्या पद्धतीनं त्यांना म्हणजे प्रत्येकाला मुभा आहे माझं तसं म्हणणं नाही माझ्या नावावर काही खापवायला जाऊ नको मी स्पष्टपणे परवा पुण्यामध्ये हो सांगितलं कुणाही कुणाच्या बरोबर जावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे त्या त्या, त्या पक्षाच्या प्रमुखांचा प्रश्न आहे काहीतरी ब्रेकिंग न्यूज लावायला अजित पवार असं म्हणले अरे काही अजित पवार म्हणलाच नाही ना ते दोघ बंधू ठरवतील त्यांनी काय करावं काय नाही त्याच्यात आम्ही लोकांनी आणि बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा